नेटची परीक्षा केंद्र सरकारकडून रद्द, 9 लाख विद्यार्थ्यांना फटका. बिहारसह काही ठिकाणी घोटाळा झाल्याचं उघड. नेटमधल्या घोटाळ्याची सीबीआय चौकशीची घोषणा. केंद्रानं बिहारमधल्या पेपर फुटीवर रिपोर्ट मागवला. दोषींविरोधात कडक कारवाईचे निर्देश. सगळे सोयऱ्यांना आरक्षण न्यायालयात टिकणार नाही, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांचा दावा. राज्य सरकारने 10% आरक्षण दिलं, मात्र जरांगेंचं समाधान होतच नाही, गिरीश महाजनांचं वक्तव्य. भाजपकडे 100 जागा मागा, एकनाथ शिंदेसमोर रामदास कदमांची मागणी. शिवाय 100 पैकी 90 आमदार निवडून आणण्याचा विडाही रामदास कदमांनी उचलला. विधानसभेचं जागा वाटप लवकरात लवकर करा, अमित शहांचे महायुतीला आदेश. लोकसभेच्या वेळी झालेला घोळ पुन्हा होऊ देऊ नका, भाजपच्या बैठकीत अमित शहांची सूचना. पालघर जिल्ह्यातल्या वाढवण बंदराला केंद्र सरकारची मंजुरी. 76,000 कोटींची गुंतवणूक होणार, 12 लाख रोजगार निर्मितीची शक्यता. केंद्र सरकारकडून 14 पिकांसाठी किमान आधारभूत किंमत जाहीर. कापसाला 7,121 रुपये तर भात पिकासाठी 2,300 रुपये भाव. मुंबई आणि उपनगरात मुसळधार पाऊस. आजही मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरात पावसाचा इशारा. मुंबईकरांनो, आजही पावसाची तयारी ठेवूनच घराबाहेर पडा, हवामान विभागाचं आवाहन. तमिळनाडूतल्या काल्लाकुची दारू प्यायल्यानं 25 जणांचा मृत्यू, 60 जणांवर अजूनही उपचार, मृतांचा आकडा वाढण्याची भीती.